नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये तुम्हाला इंग्रजीत बिनधास्तपणे जर बोलायचंय तर तुम्हाला ह्या स्टेप्स फॉलो कराव्याच लागतील, तरच तुम्हाला इंग्रजी खूप छान बोलता येईल, खूप छान बोलता येईल बिनधास्तपणे, न घाबरता, आणि तुमच्या स्वतःच्या वाक्यरचना असतील विदाऊट टेकिंग एनिवन्स हेल्प. आलं लक्षात? बघा, आता ह्याच्यामध्ये मी काय केलंय, पहिली वाक्यरचना दिली तुम्हाला, he will have reached home. आता ही वाक्यरचना कशी तयार होते हेच आपल्याला पाहायचंय. ओके, बघा, पहिलं काय, मराठीमध्ये पण लिहून देतो आपल्याला. मराठी आणि इंग्लिश दोन्हीमध्ये अभ्यास करायचा आहे. ओके, तो आता घरी पोहोचला असेल. बघा, तुम्हाला मी आधी ना मराठीत समजावतो आणि नंतर मग इंग्लिशकडे येतो. बघा, आपण मराठी मीडियम स्टुडंट म्हणलं तर आपण थोडंसं आपण घाबरतो बोलायला, थोडंसं आपण ऑकवर्ड फील होतो. त्याच्यामध्ये पहिलं असते की लाजणे, दुसरं म्हणजे लोक काय म्हणतील किंवा एखादा हसेल माझ्या बोलण्यावर. असं काही नाही, बिंदास बोला, न घाबरता बोला, कुणी काही बोलो, तुमचं टार्गेट फिक्स असलं पाहिजे की मला इंग्लिशमध्ये बोलायचंय. ओके, बघा, आधी तुमचं मराठीमध्ये कन्सेप्ट क्लिअर करून देतो. आता ही वाक्यरचना, आता तुम्ही वाक्यरचना बनवताना काय होते की तुमचा सब्जेक्ट इकडं होतो किंवा हे will have इकडं होईल किंवा रिच्ड तिकडं जाईल, होम पहिलं येईल, म्हणजे शब्दांची रचना काय होते तुमची चुकते, राईट. मग आता त्यासाठी तुम्हाला काय करायचं बघा, पहिल्यांदा वाक्यातलं तुम्हाला काय करायचं, वर्ब. काय पहिल्यांदा तुम्हाला काय शोधायचंय, वर्ब, आणि त्याला प्रश्न काय विचारायचा, कोण, कोणाला, ह्या वर्बला काय विचारायचा, फक्त कोण, आणि कोण पोहोचलं असेल तो, उत्तर भेटलं म्हणजे ते झालं तुमचं सब्जेक्ट. बघा, पोहोचला असेल, कोण पोहोचला असेल तो, म्हणजे तुम्हाला मेन सब्जेक्ट भेटेल. आता याचं सूत्र बघा काय, subject plus will oblique shall plus have plus V three plus object. आता बघा, सब्जेक्ट भेटला, मग घ्या सुरुवातीला काय, ही, नंतर काय विल, नंतर काय हॅव. आता वर्ब काय आहे तुमचा, पोहोचला असेल म्हणजे काय, रीच्ड. इथपर्यंत क्लिअर झालं. आता कोण पोहोचला असेल, तो, आणि बाकी उरलेलं सगळं तुमचं काय आहे, हे ऑब्जेक्ट, म्हणजे he will have reached home.
म्हणजे काय, तो घरी पोहोचला असेल. झालं, हे झालं ऍक्टिव्ह व्हॉइस. म्हणजे सब्जेक्ट शोधण्यासाठी पहिल्यांदा काय करायचं, वाक्यातनं तुम्हाला वर्ब शोधायचा आहे मराठीच्या, आणि नंतर मग ते कुठल्या काळातलं वाक्य आहे, म्हणजेच नंतरची स्टेप्स आहे काय, तुम्हाला काळ आणि हेल्पिंग वर्ब्स हे तुम्हाला फाइंड आउट करायचे. जर हे वाक्य काळातलं असेल, आता हे will have म्हणजेच परफेक्ट फ्युचर टेन्स आहे हे तुमचं, मग ह्याचं तुम्हाला सूत्रपाठ असलं पाहिजे आणि सूत्रानुसार मग ती वाक्यरचना बनवा. ओके, आता त्याच्यानंतर काय आहे, सब्जेक्ट. आता सब्जेक्ट कोणते कोणते आहेत हे तुम्हाला पाठ असलं पाहिजे. I, I, we, you, he, she, it, name आणि दे हे तुमचं तोंडपाठ असलं पाहिजे. त्यांना मराठीत काय म्हणतात हे तुमचं क्लिअर असलं पाहिजे. आणि त्यासोबत तुम्हाला मराठीमध्ये वर्ब्स तुम्हाला व्यवस्थित फाइंड आउट करता आले पाहिजे. काय मराठीमध्ये, लक्षात घ्या मी काय म्हणतोय, मराठीतला वाक्यातला म्हणजे मराठीच्या वाक्यातला तुम्हाला वर्ब्स हा व्यवस्थित फाइंड आउट करता आला पाहिजे, तरच तुम्हाला ही प्रोसेस तुमच्या लक्षात येऊन जाईल. आता इंग्लिशमध्ये बघा कसं आहे, तुम्हाला डायरेक्ट लक्षात येऊन जाईल की हा तुमचा वर्ब आहे, सब्जेक्ट आहे, ओके, आणि हे तुमचं ऑब्जेक्ट आहे. हा लक्षात, हे तुमच्या लगेच लक्षात येऊन जाईल. पण ज्यावेळेस आपण मराठीतनं विचार करतो, पहिलं वाक्य काय करायचं, लिहायचं. किती मोठं असू द्या वाक्य, कितीही मोठं असू द्या, त्यातनं पहिलं काय करायचं, तुम्हाला वर्ब शोधायचा आहे त्या वाक्यातनं, काय क्रियापद, आणि त्याला प्रश्न काय विचारायचा, कोण. सब्जेक्ट भेटलं तर मग समजायचं ते ऍक्टिव्ह व्हॉइस, आणि सब्जेक्ट नाही भेटलं ते झालं तुमचं पॅसिव्ह व्हॉइस. बघू आपण पॅसिव्ह व्हॉइसची पण एक वाक्यरचना पाहू. लक्षात आलं? आता पॅसिव्ह व्हॉइसची वाक्यरचना पाहूया. हेच वाक्य घेऊ आपण थोडंसं दुसऱ्या पद्धतीने. Letter will have been written. आता मराठीत काय होतं पहा, पत्र लिहिलं गेलं असेल. बघा आता ह्याच्यात कन्फ्युजन काय करून घ्यायचं नाही. पत्र लिहिलं गेलं असेल, आता ह्याच्यामध्ये वर्ब काय तुमचं, पत्र सॉरी लिहिलं गेलं असेल हा तुमचा वर्ब आहे. कोण लिहिलं गेलं असेल असं जर तुम्ही ह्या वर्बला प्रश्न विचारला तर तुम्हाला उत्तर भेटणार नाही. ओके, आता ज्यावेळेस तुम्हाला वर्बला काय आणि कोणाला हे जर दोन प्रश्न विचारले तर तुम्हाला उत्तर भेटणार. काय लिहिलं गेलं असेल? काय? पत्र भेटलं. आता ह्याचं पॅसिव्हचं सूत्र काय? Object will oblique shall plus have been V three. Okay, आता सूत्रानुसार बघा काय लिहिलं गेलं असेल? पत्र भेटलं सुरुवातीला, घ्या अ लेटर. नंतर काय, हे जे सूत्र आहेत ना टेन्सेस आणि हेल्पिंग वर्बची, ही ब्रेक करायची नाही, त्यानुसारच तुम्हाला वाक्यरचना बनवायचे. नाही तर मुलं काय करतात, ह्या will have नंतर डायरेक्टली व्ही थ्री घेतात. नाही, will have नंतर काय बीन लिहिलं गेलं असेल म्हणजे काय वर्ब, वर्बचं थर्ड फॉर्म. म्हणजे लक्षात घ्या अजून तुम्हाला काळ, हेल्पिंग वर्ब्स आणि वर्ब्स त्याचे तिन्ही फॉर्म्स तुम्हाला पाठ असले पाहिजेत. आणि त्याच्यानंतरचं काय स्टेप्स की तुम्हाला I N G झाल्यानंतर म्हणजे त्याला I N G लावल्यानंतर त्याच्यामध्ये काय बदल होतात हे पण तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ओके, आलं लक्षात? A letter will have been written. बघा तुमच्या समोरच बनवले. पहिल्यांदा काय करायचंय तुम्हाला, काय आणि कोणाला हा प्रश्न विचारायचा आहे. आता इथं जर असं असतं बघा, सगळं कन्फ्युजन, ही सेंट. आता हे झालं, आपण काय हा प्रश्न विचारल्यानंतर काय तुम्हाला पत्र भेटलं आहे की नाही. He will have been sent, sorry त्याला पाठवलं गेलं असेल असं त्याचा अर्थ आहे, त्याला पाठवलं गेलं असेल. आता तुम्ही याला प्रश्न विचारा काय वर्बला, वर्ब काय आहे तुमचं, पाठवलं गेलं असेल. आता जर तुम्ही इथं काय पाठवलं गेलं असेल असं म्हणलं तर भेटते का उत्तर? नाही. कोणाला पाठवलं गेलं असेल? त्याला. म्हणजे हा काय झाला तुमचा ऑब्जेक्ट. आता इथे ही सब्जेक्ट म्हणून नाही वापरलेलं, ऑब्जेक्ट म्हणून वापरले. हीचा अर्थ इथं काय झालाय, त्याला. नॉर्मली आपण त्याचा अर्थ काय घेतो, तो. बघा हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या. ज्यावेळेस तुम्ही हे सब्जेक्ट पॅसिवाइज मध्ये ॲज अ ऑब्जेक्ट म्हणून वापरता, अर्थ त्याचा ॲक्युझेटिव्ह फॉर्म मध्ये जो अर्थ घेता तो अर्थ इथं होतो. ओके, हे लक्षात आलं. म्हणजे तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय की का पहिल्यांदा तुमचे टेन्स क्लिअर करायचे आणि हेल्पिंग वर्ब्स, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पण तुम्हाला त्याचा ऍक्टिव्ह व्हॉइस आणि पॅसिव्ह व्हॉइस, टेन्स असतील तर बारा, पॅसिव्ह व्हॉइस असेल तर आठ. आता हे पण कसे करायचे तुम्हाला, पहिल्यांदा काय सूत्र, सूत्र पाठ करा, सूत्र ब्रेक करू नका. त्याच्यानंतर काय त्याच्यानंतर आहे त्याचं जे तुम्ही सूत्र लिहिणार, सूत्रानुसार वाक्यरचना बनवा, त्याचं मराठीत अर्थ, नंतर इंग्रजीत अर्थ, दोन्ही तुम्हाला माहिती असले पाहिजे व्यवस्थित. काळांचं आणि हेल्पिंग वर्ब्स. हेल्पिंग वर्ब्स म्हणजे काय असतं की तुमचं can, could, should, must, would, have to, did have to, will have to, हे जे काय आहेत सतरा, तुम्हाला मी इंग्लिश स्पीकिंगचं कुठलंही पुस्तक घेतलं त्यात तुम्हाला ते भेटून जाते. ओके, ते पाठ करा, तोंड पाठ करा. त्याच्यानंतर वाक्यातनं तुम्हाला सब्जेक्ट, ऑब्जेक्ट, वर्ब हे व्यवस्थित फाइंड आउट करता आलं पाहिजे. सब्जेक्ट भेटला तर ते ऍक्टिव्ह व्हॉइस, त्या वाक्यातनं जर सब्जेक्ट नाही भेटलं तर ते पॅसिव्ह व्हॉइस. बघा पहिल्यांदा काय की तुम्हाला काय करायचंय, वर्ब शोधायचंय. जर प्रश्न भेटला म्हणजे जर प्रश्न विचारला आणि जर उत्तर भेटलं ते झालं तुमचं सब्जेक्ट म्हणजे ऍक्टिव्ह व्हॉइस, आणि सब्जेक्ट नाही भेटलं, ऑब्जेक्ट भेटलं तर ते पॅसिव्ह व्हॉइस. सूत्र वापरायचं, वाक्य बनवायचं. आता त्याच्यानंतर बघा महत्वाची गोष्ट, ठीक आहे, आता आपल्या छोट्या छोट्या वाक्यरचना झाल्या, आता तुम्हाला मोठ्या बनवायच्या आहेत वाक्यरचना. काय आता हीच वाक्यरचना मोठी बनवायची म्हणलं तर काय करावं लागेल तुम्हाला, तर त्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी आहेत, त्या तुमच्या तोंडपाठच असल्या पाहिजेत. त्याच्यामध्ये तुम्हाला काही शॉर्टकट नाहीये, मी तुम्हाला शॉर्टकट सांगणार पण नाही. ओके, पहिला आहे काय तुमचं प्रिपोजिशन. जेवढे प्रिपोजिशन्स असतील पाठ करा. शब्दयोगी अव्यय हे काय करतात, शब्दांना जोडतात. जसं की बघा, for example, we are going by car. आता कार एक शब्द आहे, ही एक शब्दाची जात आहे, ह्याला जोडले कशाने, बाय. बाय हे काय आहे तुमचं प्रिपोजिशन म्हणजे शब्दयोगी अव्यय. हे व्यवस्थित ह्याच्यावर अभ्यास करून घ्या, जास्त नाहीयेत, फार फार असतील एक तीस चाळीस पन्नासच्या आसपास असतील. दररोज एकाचा अभ्यास केला, त्याला वापरा, मराठीमध्ये यूज करा. तुम्हाला इंग्लिश स्पीकिंगच्या प्रत्येक पुस्तकामध्ये यांचे वापर. आता बाय बघा, तुम्हाला इथं मी एकच वापर सांगितलाय, हे जर कमीत कमी तुम्ही चार पाच सहा अर्थाने त्याला तुम्ही वापरू शकता. ओके, ते बुक्समध्ये भेटून जाईल तुम्हाला. मी तुम्हाला ते एक्झाम्पल्स म्हणून दिले की तुम्हाला काय स्टेप्स फॉलो करायचे, प्रिपोजिशन्स हे व्यवस्थित तोंडपाठ करा. याच्यानंतरचे स्टेप्स येते तुमचं काय, कंजंक्शन्स. हे झालं शब्दांना जोडणार. कंजंक्शन म्हणजे काय, उभयान्वयी अव्यय म्हणजेच काय की वाक्यांना जोडणारे शब्द, वाक्यांना जोडणारे शब्द. बघ आता कुठले कुठले आहेत ते लक्षात घ्या. तुम्हाला फॉर एक्झाम्पल साठी मी लिहून देतो थोडंसं. बघा, as soon as a teacher teacher comes, boys stand. बघा इथं कॉमा आहे, boys stand up. As soon as a teacher comes, boys stand up. म्हणजे जसे टीचर येतात तसे मुलं उभी राहतात. ओके, म्हणजेच हे जे ॲज सून ॲज आहे, आयदर ऑर आहे, नीदर नॉर आहे. ओके, म्हणजे जे काय ते जास्त नाहीये, ते थोडेसेच आहेत, एक साधारण एक पंचवीस तीसच्या आसपास असते, पण ते क्लिअर करून घ्या. मराठीमध्ये त्याचा अर्थ आधी समजून घ्या. ॲज सून ॲज म्हणजे काय होतो मराठीमध्ये अर्थ, नंतर आयदर ऑर म्हणलं तर त्याचा मराठीमध्ये अर्थ काय होतो, त्याला वापर कसा करायचा, नंतर आहे neither nor, okay, not only but also. हे वाक्यांना जोडणारे शब्द आहेत. ह्याच्याने काय होतं की तुमची वाक्यरचना मोठी होईल. आलं लक्षात? त्याच्यानंतर शेवटचा आहे काय, रचना. आता तुम्ही इंग्लिशमध्ये फक्त टेन्स आणि हेल्पिंग वर्ब्स वरच नाही बोलू शकत, त्यासाठी तुम्हाला काही इतर शब्दांचे किंवा काही रचना तुम्हाला माहिती असणं पाहिजे. जसं की फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी एक लिहून देतो. बघा, रचना शेवटचा काय, इंग्रजीच्या वेगवेगळ्या रचना तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. जसं की सब्जेक्ट, ॲम is R. आता ह्याच्यानंतर तुम्हाला काय वापरायचंय, ऑलवेज नंतर आणि वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि I N G plus object. आता आपण जर ऑलवेज न घेता जर वापरलं तर काय अर्थ होईल त्याचा, I am going म्हणजे काय, मी जात आहे. आता जर ह्याच्यामध्ये आपण ऑलवेज घेतलं, I am always going, I am always going म्हणजे ह्याचा अर्थ काय होईल की मी जात असतो. I am going there, मी तिकडे जात आहे. I am always going there म्हणजे मी तिकडे नेहमी जात असतो. आलं लक्षात? आता ऑलवेज वापरल्यानंतर याचा अर्थ काय चेंज झाला. जसं की मराठीमध्ये असतो, असतात, असते हे जेव्हा आपण बोलतो तसा याचा अर्थ निघतो. आलं लक्षात? म्हणजे रचना, ज्या वेगवेगळ्या ज्या काय रचना आहेत त्या क्लिअर करून घ्या.
तुम्हाला भेटून जातील इंग्लिश स्पीकिंगच्या बुक्समध्ये, जे मार्केटमध्ये अवेलेबल असतात. काही जास्त नाही, थोडेसे आहेत, ते क्लिअर करून घ्या. ह्या स्टेप्स होत्या, ह्या पद्धतीने अभ्यास करा. तुम्हाला वाक्याचं पूर्ण कसं काय करायचं सगळं सांगितलंय. ओके, काय शंका असेल किंवा काय डाऊट असतील तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण असंच एखादं कन्सेप्ट घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.